News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. गोल्डन कॅफेचा पर्दाफाश, कॉफी नव्हे लफडे कट्टा होता. कॉफीशिवाय कॅफे, पडद्याआडचा लफडा पोलिसांनी केला उघड. तोफखाना पोलिसांनी गुप्त बातमीवरून केलेल्या कारवाईत बालिकाश्रम रोडवरील गोल्डन कॅफेमध्ये प्रेमी युगुलांसाठी लपून छपून बैठक व्यवस्था उघडकीस आणली. कॉफी प्यायची अपेक्षा ठेवून येणाऱ्यांसाठी येथे कॉफी नव्हती, मात्र पडद्याआड खास गप्पा गोष्टीसाठी सोफे तयार ठेवले होते. दिनांक 26 एप्रिल रोजी पोलिसांनी छापा टाकला असता कॅफेच्या दर्शनी भागावर कॉफी शॉपचा बोर्ड लावलेला होता, पण आतमध्ये कॉफीचा वास नव्हता. गॅस, कॉफी पावडर काहीच नव्हतं. फक्त टीनच्या पत्र्याने बनवलेले 6 बाय 3 फुटांचे कंपार्टमेंट आणि त्यावर टांगलेले पडदे दिसून आले. काउंटरवर उभा असलेला इसम ओंकार कैलास ताठे, वयवर्ष 24, राहणार ताठेमळा, याने स्वतःला कॅफेचा मालक असल्याचं कबूल केलं. त्याने या कॅफेमध्ये कॉफीशिवाय मुला मुलींसाठी गुपचूप भेटीगाठीची सोय उपलब्ध केली होती. पोलिसांनी पाहिले तेव्हा काही तरुण तरुणी कंपार्टमेंटमध्ये अश्लील चाळे करताना आढळले. त्यांनी तोंडी समजावून त्यांना पाठवून देण्यात आले, तर कॅफेतील पडदे तात्काळ काढून टाकण्यात आले. यावेळी पोलिसांना स्पष्ट केले की गोल्डन कॅफेमध्ये ना खाद्यपदार्थ विक्रीचा परवाना होता, ना प्रत्यक्ष खाद्यपदार्थांचा उपलब्ध होते. केवळ फसव्या पद्धतीनं कॉफी शॉपचा बोर्ड लावून गैरकृत्यांसाठी जागा उपलब्ध करून दिली जात होती. या प्रकारामुळे ओंकार ताठेविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 129 आणि 131 क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.